नमस्कार मित्रांनो, बघू शकता तुम्ही समोर हे माझ्या आंब्याची बाग आहे मित्रांनो. आंब्याची बाग आहे, परत कुठलंही झाड बघू शकता तुम्ही. तर पावसाळ्यात आपल्याला एक काळजी घ्यायचा मित्रांनो. बघू शकता खाली आपल्याला आहे ना हे असं स्वच्छता करून घ्यायचे आंब्याचं बोर्ड बघू शकता तुम्ही, प्रत्येक बघू शकता. हे बघू शकता ह्याचं पण झाड आहे, स्टार फ्रूटचं पण आहे. बघू शकता असं स्वच्छता करून घ्यायची आपल्याला मेन मित्रांनो. स्वच्छता फार महत्त्वाची आहे मित्रांनो. जर तुम्ही असं तण ठेवलं तर फंगस वगैरे लागू शकते आणि झाड खराब होऊ शकते. हे बघू शकता आंब्याचं झाड आहे आणि ह्याला मी आता तण काढून घेतलेलं आहे मित्रांनो ह्याचं. आणि ह्याला थोडंसं ऊन पडल्यानंतर मी ह्याला खत टाकणार आहे मित्रांनो. आणि खत काय जास्त हे नाही, आता सध्या सप्टेंबर महिन्यामध्ये फक्त ह्याला मी आता शेणखत देणार आहे. झाड बघून 4-5 किलो एका एका झाडाला मिळेल असं. झाड मोठे आहेत माझे मित्रांनो, त्यासाठी त्या हिशोबानंच मी शेणखत देणार आहे. बघू शकता तुम्ही प्रत्येक आळा बघू शकता मित्रांनो. बघा बाग पण आहे माझ्या आंब्याची. हे हे असे कमीत कमी झाडाच्या जिथवर हे फाटे संपतात त्या लेवलनं आपण आळा हा काढून घेतलेला आहे मित्रांनो. अशी स्वच्छता करून घ्यायची मित्रांनो. हापूस, पायरी, केशर, रत्न असे जातीचे आंबे आहेत आपल्याकडे हे. आणि ह्याला भरपूर आंबे येतात मित्रांनो. तर आंबे येतात हे खरं आहे, मग त्याच्या अगोदर आपल्याला हे अशा काही गोष्टी असतात त्या करणं फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. बघू शकता इथं माझं चिक्कूचं झाड आहे, हे राहिले स्वच्छ करायचं. इथं जांभळीचं आहे, हे पण राहिलेलं आहे स्वच्छ करायचं. मी आता चालू केलेलं काम आहे, सर्व स्वच्छता करून मी हे खत टाकणार आहे. हे बघू शकता इथं माझं आवळ्याचं झाड आहे आणि ते एक बगले झालेलं आहे वाऱ्यानं, तर त्याला मी हे असा सपोर्ट दिला मित्रांनो. बघू शकता तुम्ही एक रस्सी बांधलेली आहे, रस्सीच्या साहाय्याने इथं बांधलेला आहे त्याला रस्सीने, बघू शकता. आणि त्या साईडला एक लाकूड उभा करून टेकन दिलेला आहे. आणि बघू शकता आवळे किती लागलेले आहेत. बघा कुठल्याही फांदीला फिरू द्या मी, आवळेच आवळे दिसतील तुम्हाला. हे बघू शकता मध्ये सगळे आवळेच आहेत मित्रांनो, दिसतात का? भरपूर आवळे आहेत. तर हे आवळ्याचं झाड पण आपण स्वच्छ करून घ्यायचं आहे. हे राहिले, हे लाईन राहिले माझ्याकडे, बघू शकता मोठे झाड आहेत माझ्याकडे. हे असं तण आलेलं होतं, हे बघू शकता. आणि स्वच्छता आपली चालू आहे. आणि हे बघू शकता आवळे किती आलेले आहेत मित्रांनो. आवळ्याचं काय बघा किती आवळे आलेले आहेत मित्रांनो. ह्याला काय जास्त आम्ही आवळ्याला काय जास्त खतपाणी लागत नाही मित्रांनो. वर्षातून एकदा दोनदा खत टाकलं तुम्ही गावरान कुठलं हे तरी भरपूर झालं. फक्त झाड बघून आपल्याला खत टाकायचं आहे. झाड मोठं असलं तर थोडं जास्त टाकावं लागतं खत, बारीक असलं तर थोडंसं कमी टाकावं लागतं. बघा आवळे, हे पण झाडाला बघू शकता आवळे, ह्याची स्वच्छता राहिली मित्रांनो करायची. हे असं स्वच्छता झाल्यानंतर मी खत टाकणार आहे आणि खत टाकताना पण ह्याचा व्हिडिओ मी टाकणार आहे मित्रांनो. काय काय टाकणार आहे खत टाकताना मी ते सर्व मी सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर ह्या 3 महिन्यामध्ये कधीही टाकतो खत. बघू शकता आवळे किती छान लागलेले आहेत आवळे. हे अशी कीड पण लागते आवळ्याला, तर एक दोन खराब होतात, त्याचं काय एवढं मनावर धरायचं नाही. हे अशी कीड लागते कधी कधी झाडं फळांना पण. बाकी बघू शकता तुम्ही सर्व सुंदर आवळे आहेत. बघा किती सुंदर जास्त आवळे, आवळ्याला सगळ्यात जास्त फळ लागतं. हे बघू शकता आंब्याची स्वच्छता झालेली आहे. आपल्याला हे लाईनी राहिलेत आपल्या ह्या एवढ्या कडल्या. हे बघू शकता इकडे पण आवळे आहेत. ह्याचं बघू शकता बुड केवढं आहे, गवत आलेलं आहे. ह्याला पण आवळे आलेले आहेत मित्रांनो. आणि ह्या साईडला बघता तुम्ही डोंगराळ भाग आहे सगळा, हवा ह्या साईडनं आहे. हे पण राहिलं आहे मित्रांनो. तर ह्याची स्वच्छता करून आपल्याला खत टाकायचं आहे. ज्यावेळेला खत टाकेल, खत टाकायच्या अगोदर आपल्याला फक्त ह्यांचे बुडं स्वच्छ करून घ्यायचे आहेत मित्रांनो. आणि खत काय टाकायचं आहे. आणि माझी सगळी खडकाळ जमीन आहे मित्रांनो, तरी पण त्यात हे चांगले येतात. हे बघू शकता आता ह्याला फळं पण आलेले आहेत. आता ह्याला खताची गरज आहे मित्रांनो. हे बघू शकता फळं आलेले आहेत. हे अंजिराचं आहे, अंजिराला भरपूर अंजीर येतात मित्रांनो. ह्याचे पण बघू शकता या अंजिराला मी स्वच्छ केलेलं आहे आणि ह्याला पण फळं आहेत मित्रांनो. ह्यांना आता खताची जरूरत आहे. फळं मोठे होण्यासाठी थोडंसं आपल्याला ह्याला खत पाणी द्यायचं आहे मित्रांनो. हे बघू शकता मस्त अंजीर पण येतात. अंजिराला पण 12 महिने अंजीर असतात. आणि इकडं बघितलं तुम्ही तर हा माझा मांडव केलता मित्रांनो, वाऱ्यानं तुटलाय मित्रांनो. बघू शकता हा वेल पण तुटून गेला. ह्याच्यावर मी कारल्याचा वेल सोडला होता, खराब झाला तो आणि तुटून वाऱ्याने पडला. तर दुसरा वेल मी लावतो आता. आणि इथं बघू शकता लिंबूचं झाड आहे आपलं, ह्याला पण स्वच्छता केलेली आहे. बघा कसं आहे लिंबूचं झाड पण एकदम सुंदर. अशा काही गोष्टी असतात आपल्याला लक्ष द्यावं लागतं. तर हे पण बघू शकता, हे पण लिंबूचंच आहे. त्याला आपण पॅक केलं कारण उंच जाण्यासाठी. आणि इथं बारीक लक्ष केलं तर हे एक फांदी आपली खराब झालेली आहे त्या, हे बघू शकता. आणि हे पूर्ण इथून हा पूर्ण भागच खराब झालेला आहे मित्रांनो इथपर्यंत. इथून आपल्याला आता ह्याला कट करून टाकायचं आहे. त्या अशा काही गोष्टी असतात लक्षात आलं की लगेच आपण त्या करून टाकायच्या. इथं बघा, इथं चिक्कूचं पण बघू शकता तुम्ही, मोठे झाड आहेत मित्रांनो. स्वच्छता करून घेणं महत्त्वाचं आहे मित्रांनो, पहिली गोष्ट पावसाळ्यात. नंतर आपण खत पाणी पण देणार आहे ह्याला, टिपडी चालून त्याचे फळं वगैरे जास्त लागतील. इकडे बघू शकता इकडे पण स्वच्छता चालू आहे.
खत काय टाकणार आहे मित्रांनो ते पण व्हिडिओ मी दुसऱ्या नेक्स्ट टाईमला टाकेन मित्रांनो. फक्त तुम्हाला झाडं दाखवले आणि काय केलं फक्त दाखवलेलं मित्रांनो तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये फक्त. धन्यवाद.